जिल्हा अधिकारी आयुक्तांनी केली सरकारी घाट सूर्यवंशी प्लॉटची पाहणी नागरिकांनी प्रशासनाच्या सूचने आवाहन आज जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानेते आणि आयुक्त शुभम गुप्ता यांनी सांगली येथील सरकारी घाट सूर्यवंशी प्लॉट परिसर यांची पाहणी केली यावेळी जिल्हा अधिकारी यांनी उपस्थित अधिकारी यांना पूर परिस्थिती निर्माण झाली तर आवश्यक त्या उपाययोजना करण्या कामे सूचना दिल्या आहेत दरम्यान नागरिकांनी सतर्कता बाळगावी आता सध्या तरी पूर परिस्थिती नाही पाणी फुटांवर असून जर पातळी वाढली आणि पूर परिस्थिती निर्माण झाली तर प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतली असून नागरिकांनी देखील स्थलांतरित व्हायचे आहे तसेच जिल्हा अधिकारी व आयुक्त यांनी महापालिकेची आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत स्थापन केलेल्या वॉर रूमला भेट देऊन वॉर रूम मधील मा कामकाजाबाबत माहिती घेतली प्रशासनाने सूचित केल्यानुसार अत्यावश्यक असे साहित्य सोबत घेऊन स्थलांतरित व्हावे असे आवाहन जिल्हा अधिकाऱ्यांनी केले आहे प्रशासनाच्या वतीने सर्व तयारी पूर्ण झाली असून संभाव्य आपत्तीसाठी प्रशासन तयार असून एनडीआरएफ टीम अग्निशामक दल महापालिका प्रशासन आणि जिल्हा प्रशासन सुसज्ज आहे निवारा केंद्र यांचा आढावा घेतला असून नागरिकांनी नागरिकांची कोणतीही गैरसोय होणार नाही असं नियोजन केलं आहे

सध्या आज रोजी तरी कुठलाही पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु काही लो लाईंग एरियाजमध्ये जर वरती कनेक् जास्त पाऊस असंच कंटिन्यू झाला तर आपल्याकडे थोडा लो लाईंग एरियाजमध्ये पाणी येण्याची शक्यता आहे त्यासाठी सगळ्यांनी तयारी ठेवायची आहे म्हणून आम्ही सगळ्यांकडे तपासणी करतो आहे सध्या आता शहरामध्ये सुद्धा कुठलाही ठिकाणी तर काही डेंजर नाही परंतु काही लो लँग एरियाजमध्ये असंच आला तर थोडा पाणी वाढण्याची शक्यता आहे सर्वांनी सतर्क राहावं आणि आपल्या शहर भागासाठी जे आपल्या मित्राच्या आपण जे ॲप तयार केलेले आहे सर्वांनी त्या ॲपमध्ये अपडेट्स फॉलो करत चलावा आणि कुठलाही अफवावरती विश्वास ठेवू नये आणि कुठलाही पुरुषी परिस्थिती जर आली तर हा फेस करण्यासाठी आम्ही सगळे यंत्रणा प्रसिद्ध आहे आपल्याकडे एक एन डी आर एफची पथक पण तैनात आहे सो देअरफोर कुठलाही काळजी करायचा आपल्याकडे किंवा वरी करायचा गरज नाही आहे आणि पुन्हा मी सर्व नागरिकांना मी विनंती करतो की प्लीज आमचा अपडेट तुम्ही बघत चला आणि जर आम्ही सगळ्यांना एक सर्वल किट सांगितलेली आहे की तुमची जे आवश्यक वस्तू आहे ते करून ठेवावं जर तुम्हाला रेस्क्यू करायचा वेळ आली मोस्टली आम्ही आमचा होप आहे की तेवढा परिस्थिती येणार नाही तर जर रेस्क्यू करायचं होप आली तर लगेच आपण निघू शकतो सर्वांनी आपला निअरेस्ट निवारा केंद्र कुठं आहे ते पण बघावं मी पुन्हा सर्वांना आश्वासन सांगू इच्छितो की आजच्या रोजी तरी सध्या पुराचा धोका दिसत नाही आहे परंतु जर अजून येणाऱ्या दिवसामध्ये काही झाला तर त्यासाठी आपण तयारी ठेवायचं थँक्यू नमस्कार आज सांगली शहरातील काही पूरपट्ट्यातील भागातील त पाहणी करण्यात येत आहे त्यामध्ये आत्ता सध्या आम्ही इरविन पुलाच्या जवळ आहोत तिकडे सांगितल्याप्रमाणे सत्तावीस फुटापर्यंत पाणी सध्या हो, आहे सरासरी तीस फुटानंतर काही प्रमाणात परिवारांना स्थलांतरण करावं लागतो आणि पंचेचाळीस फूट आपली धोका पातळी आहे तर आपल्याकडे सध्या तर पूरपट्ट्यात काही काही धोकादायक परिस्थिती निर्माण झालेली असं दिसत नाही आहे तरी पण भविष्यात जर काही गरज पडला तरी आपत्ती मित्र ॲपवर आप सगळी माहिती प्रत्येक अर्ध्या तासात आम्ही अडे अपडेट करत आहोत नागरिकांना आव्हान आहे की ते आपत्ती मित्र ॲप आप डाउनलोड करावे आणि तिथून पाण्याची पातळी किती आहे ते वेळोवेळी प्रत्येक अर्धा तासात अपडेट केल्यानंतर त्यांनी माहिती त्यांना माहिती मिळेल त्यासोबत तिकडे कुठे कुठे पाणी पोचल्यानंतर कुठले कुठले निवारा केंद्रावर स्थलांतरण त्यांनी व्हायचे आहे आणि कुठले कुठल्या क्षेत्राले क्षेत्राचे नागरिकांना हस्तांतरित व्हायचे आहे ती दोन्ही मैत्रीसुद्धा आपत्ती मित्र ॲपवर आप आहे तर त्या ॲपचा वापर करून लोकांनी माहिती घ्यायची आहे आणि कुठली प्रकारची माहिती पाहिजे असेल तरी प्रत्येक प्रभागात आमचे चोवीस तास एक मदत केंद्र चालू आहे सांगली शहरातील मुख्यालय येथे वॉर रूम येथे पण एक चोवीस तास मदत केंद्र चालू आहे त्यावर तो सुद्धा फोन लावून आम्हाला माहिती विचारू शकतात मदतची मागणी करू शकतात त्यासोबत माझ्या नागरिकांना एक आव्हान राहील की ज्या ज्या नागरिकाच्या घर धोका पातळीमध्ये येते त्यांनी एक पिशवी असेन्शियल आयटम्सची तयार करून त्यांनी त्यांच्याकडे तयार ठेवायचे जेणेकरून महानगरपालिकेला गरज पडल्याने पडल्यानंतर लगेच जास्तीने जास्त लोकांपर्यंत कमीत कमी वेळेत पोचू शकतात आम्ही आणि लोकांची मदत आम्ही करू शकणार जय हिंद जय महाराष्ट्र सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे नकुल जकाते पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत नागरिकांना सतर्क राहण्याबाबत सूचना देण्यासाठी पथक देखील कार्यरत आहे महानकर निप्ससाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा